कोपरगाव शहरात गोदामाई सेवकांनी गोदापात्रात स्वच्छता अभियान राबवित गोदावरी नदीला गुलाब पुष्प अर्पण करत व्हॅलेंटाईन वीकचा पहिला दिवस एक नवीन संकल्पनेने साजरा करत महाराष्ट्रातील युवकांसाठी आदर्श संदेश निर्माण केला आहे. व्हॅलेंटाईन वीक म्हणजे प्रेम व्यक्त करण्यासाठीचा आवडता प्रेमी युगलांचा जणू काही सणच असतो. आजच्या पिढीतील अनेक प्रेमी वेगवेगळ्या पद्धतीने Rose Day, Chocolate Day, Valentine Day साजरा करत असतात. कोपरगाव शहरात बुधवार दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी गोदामाई प्रतिष्ठान कोपरगाव आणि हृदयस्पर्शी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था वैजापूर या दोन संस्थांनी एकत्रित येऊन आम्ही प्रेमी समाजाचे, आम्ही प्रेमी समाजसेवेचे या उपक्रमाअंतर्गत एक गुलाब गोदामाई प्रतिष्ठानच्या गोदामाई सेवकांना, एक गुलाब आपल्या रक्षकाला, खाकीतल्या दैवताला हा कार्यक्रम घेण्यात आला. परमसद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर घाट, गोदावरी नदी, कोपरगाव येथे नदी स्वच्छता अभियान राबवून गोदामाई सेवकांना गुलाब पुष्प देऊन त्यांच्या कार्याचे कौतुक करण्यात आले. तसेच के.जे. सोमय्या महाविद्यालय कोपरगाव येथील ज्ञानदान करणाऱ्या गुरूंच्या प्रती प्रेम व्यक्त करत शिक्षकांना गुलाब पुष्प देण्यात आले. तसेच शहर व ग्रामीण पोलीस स्टेशन येथील खाकीतल्या दैवताला म्हणजेच आपल्या रक्षकांच्या प्रती प्रेम व्यक्त करत त्यांना गुलाबपुष्प देण्यात आले. पाश्चिमात्य संस्कृतीच्या रोज डेच्या निमित्ताने समाजप्रेमींनी समाजाच्या प्रती प्रेम व्यक्त करत समाजासाठी कार्य करणाऱ्या समाजप्रेमींना गुलाबपुष्प देत एक नवीन आदर्श आपल्यासमोर उभा केला. या प्रसंगी आदिनाथ ढाकणे, संस्थापक अध्यक्ष, गोदामाई प्रतिष्ठान, फेम योग योगेश्वर शंकर कलर्स मराठी व ब्रँड अँबॅसेडर, नगर परिषद कोपरगाव, रयत शिक्षण संस्थेचे RBNB महाविद्यालय येथे प्राचार्य म्हणून काही वर्ष कार्यरत असलेल्या तसेच SHM महाविद्यालय कोपरगाव येथील मराठी विभागात प्राध्यापिका म्हणून काम केलेल्या प्राध्यापिका शीला गाडे मॅडम, हृदयस्पर्शी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक राहुल संत, अध्यक्ष श्री मच्छिंद्र शिंदे, अजय शिंदे, अजय सोनवणे, उमाताई खरे आणि इतर सदस्य, त्याचबरोबर गोदामाई प्रतिष्ठानचे प्रज्वल ढाकणे, वैष्णवी ढाकणे, समाधान कंदे, विवेक कर्डिले, विशाल पंडोरे, प्रसाद चौधरी, आकाश पंडोरे, सार्थक वायकर आदी उपस्थित होते.
आज आम्ही पवित्र अशा ह्या दक्षिण गंगा गोदावरीला म्हणजेच आपल्या आईला गुलाब पुष्प देऊन आम्ही सर्वांनी रोज डे साजरा केलेला आहे. जनरली एक मुलगा एक मुलीला फूल देऊन रोज डे साजरा करतो, पण आज आम्ही सर्वांनी मिळून, आम्ही ह्या सर्व गोदामाई सेवकांनी मिळून आईलाच गुलाबाचं फूल देऊन रोज डे साजरा केलेला आहे.
तर आपण नॉर्मली बघतो की वेस्टर्न कल्चरमध्ये मुलीला एखादं गुलाब देऊन आपलं प्रेम व्यक्त करण्याची सर्रास पद्धत आपल्याकडे सुरू झालेली आहे. परंतु हृदयस्पर्शी गेल्या काही वर्षापासून व्हॅलेंटाईन डे, रोज डे वेगवेगळ्या पद्धतीने साजरं करते आणि हा दिवस आम्ही या गोदामाईला एक गुलाब पुष्प देऊन साजरा करत आहोत. त्याच्या प्रतीची कृतज्ञता आणि प्रेम या ठिकाणी व्यक्त करण्यात हे एक माध्यम आम्ही या ठिकाणी समजून आज एक गुलाब आम्ही त्याला अर्पण करत आहोत. त्याचबरोबर 250 आठवड्यापासून सर्व गोदामाई प्रतिष्ठानचे गोदामाई सेवक या ठिकाणी जे स्वच्छता करत आहेत, तर त्यांचा बी एक त्यांच्याप्रतीसुद्धा आम्हाला कृतज्ञता व्यक्त करायची आहे की समाजासाठी कार्य करणाऱ्या या गोदामाई सेवकांनासुद्धा आम्ही एक गुलाबपुष्प देऊन आज त्यांच्या वतीची सर्व आमची कृतज्ञता आम्ही या ठिकाणी व्यक्त करणार आहोत.
आज तुम्ही या गोदामाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज वैजापूर येथून आपण गोदामाईची स्वच्छता करण्यासाठी सहभागी झालात, काय सांगणार आपण, काय कसं वाटतंय आपल्याला?
नाही, नक्कीच फक्त वैजापूर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राने आदर्श घ्यावा, भारताने आदर्श घ्यावा असं गोदामाई सेवकांचं कार्य आहे. नदीला स्वच्छ करण्यासाठीचं अहोरात्र जे त्यांची सेवा आहे, प्रत्येक आठवड्याला तिथं तरुण कार्यकर्ते येतात, नदी स्वच्छता करतात. हा आदर्श संपूर्ण महाराष्ट्राने नव्हे तर देशाने घ्यावा हीच आमची भावना आहे. म्हणून आज त्यांच्याप्रतीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हृदयस्पर्शी परिवार महाराष्ट्र आज या ठिकाणी आलेला आहे.
आदिनाथ ढाकणेंचं काम अतिशय अभिमानास्पद तर आहेच आहे, पण त्यांना साथ देणं कोपरगाव तालुक्यातल्या नागरिकांचं कर्तव्य आहे आणि ते वेळोवेळी या गोदामातेला स्वच्छ करण्यामध्ये अहोरात्र झटत असतात. तर प्रत्येकाचा खारीचा वाटा तरी निदान याच्यामध्ये असला पाहिजे. जर गोदावरीच काय सर्व जगातल्या नद्या जर ह्या व्यवस्थित राहिल्या नाही, प्रदूषणमुक्त राहिल्या नाही, तर त्या ठिकाणी पुढची पिढी बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. मानव प्राणीच या भूतलावर तुम्हाला दिसणार नाही. आत्ताच आमच्यासमोर कित्येक मासे इथं तळमळून मेले, कारण आजूबाजूच्या गटारींचं पाणी, घाण पाणी, सांडपाणी या ठिकाणी नदीला येऊन मिळतं आहे आणि एकीकडे दुसरे लोक भावनेच्या पोटी, श्रद्धेच्या पोटी या ठिकाणी गोदावरी मातेच्या तिथं फुलं, हार, प्लॅस्टिक, मूर्त्या आम्ही आत्ताच त्या वर काढून ठेवल्या. सर्वांनी जो केर कचरा आहे स्वच्छ करण्याचा प्रयत्न तर या निमित्ताने करतोच, कारण रोज डेला महाविद्यालयामध्ये एक वेगळं वातावरण असतं. मुलं मुली त्या ठिकाणी प्रेम व्यक्त करण्यासाठी रोज डे साजरा करतात, पण आम्ही गोदावरी मातेला या ठिकाणी रोज देऊन, म्हणजेच गुलाबाचं फूल देऊन या ठिकाणी तो डे किंवा तो दिवस साजरा केलेला आहे. या ठिकाणी याच्यामागे राहुल संत आणि आदिनाथ ढाकणे यांची प्रेरणा निश्चितच कौतुकास्पद आहे.